वळूयात पुढच्या बातमीकडे. मार्च महिन्यातील बजेटनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार. महायुती सरकार लाडक्या बहिणींना कधी दूर करणार नाही. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुन्हा एकदा हा उच्चार केलाय. शिर्डी मतदारसंघाच्या वतीनं आयोजित जाहीर नागरी सत्काराच्या कार्यक्रमात विखे पाटलांनी हे वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींचा हप्ता पंधराशेहून एकवीसशे रुपये होणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय.
विरोधी लोक म्हणायचे निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली, चालू आहे का बंद आहे? चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, पण चालू आहे का बंद आहे? चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारीत हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे पंधराशे एकवीसशे होतील. महायुती सरकारचा हे शब्द आहे तुम्हाला की आमच्या लाडक्या बहिणींना आमचं सरकार कधी दूर करणार नाही, हे मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे.